ते राहू दे, चालू हे घे, हे घे की भजी दे, हे खाते की ओम ते. भाजी आणू का?
दुर्गा माव नको लागा, नको लागा, आपण का आपल्या घरी नाही लागा.
जाऊ दे, जाऊ दे, ती शेपूट बसू दे इकडं.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
हा. घ्या की भाजी.
हसायला लागली प्रेरणा, बघितलं का? अय दुर्ग्या तसं करू नको येड्यावनी. ए अय पोरा,
हा.
माझी इज्जत राख थोडी, इज्जत राख थोडी, इज्जत राख. दुर्ग्या माव,
द्या इकडे, घेते की तिला. तिचं पोट भरलं
अरे बाबा आपण दुसऱ्या घरी जेवाय आलोय, आपल्याला आमंत्रित केलंय
तिथं दादाला बसवतो. आलं पिल्लू, इथं बस.
आणि तू समजे भातवड्या उचलतोय, कुरवड्या उचलतोय.
हा हो.
हा
राधा, तुला झोप आली का ग? हा? लाज आहे, ते तशीच करते. बसते का वर?
ते तशीच करते, टी व्ही बघायला लागले ते तशीच करते.
बस. हम्म, राधू तिला इथं बसव.
तिची आहो तिचा उपास होता आज, तिला तुम्ही हे करायला लागतं खिचडी, तिचा स्पेशल.
आयो. हा, तिथं बसव, तिथं.
ते तसं असतंय माहिती आहे, बघितलं का?
बस, बसते का? हा
ते जसं की तुम्हाला सांगतो मित्रांनो,
हा.
काय रे काय काय बाब्या, आ, ये ये खाली, चल वडायला, चल वडा, ये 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 चल वडाय, तुला सांगतो मी, ये इकडं, तुझं नाव सांग मोठ्याने.
खाली येते का आता?
अयो
सांग की. काय
लाजतोय लागा तू, पुरींच्या वरच लाजतोय या. इकडं बघ सार्थक, मोठ्याने नाव सांग.
इथं निघूनच गेली. सांग की.
काय नाव आहे का हिचं? नाव काय आहे?
मम्मी त्याला सांगतो.
मम्मी सांगा नाव.
दादा, तिचं नाव सार्थक आहे.
हा
आणि हा हा सार्थक आणि ती प्रेरणा.
ती प्रेरणा. लाजाळू कोण आहे समजात?
लाजाळू आहे, हाच लाजाळू आहे.
हा ना, तो बघितला बायांवरच नटतोय.
हम्म. उभं उभं राहा, उभं राहा.
चपाती.
हा बोल.
काकू, चपाती देते.
हे इथं ये, इथं आता करते.
चपाती चपाती.
तुला भाजी आणू देऊ का? भाकरी रस्सा नको.
जेवून आलो.
आता तुला सांगतो, दुर्गा चॅनेल ही व्हिडिओ जाणार,
तुम्ही जर कुठे सेट केलं तर बघा मग.
तुम्ही समधी बघणार तुम्हाला.
गप्प सांगा ना तुम्ही.
हे बघा मित्रांनो, इकडं माझ्यासाठी केलंय मटण, सुक पातळ भाजी आणि बाजरी भाकर, ज्वारी भाकर, लिंबू कांदा, मस्त सोय केली.
ज्वारी नाही ज्वारी.
हा ज्वारी. आणि इकडे बघा प्रियंका खात नाही, तिच्यासाठी स्पेशल बोसन पिठाचे भुजे.
भजी भजी.
हा भुजी. आणि इकडं खिचडी, इकडं चपाती. आणि तुम्हाला सांगतो तिला स्पेशल काय केली का भाजी?
वाटाणा मट हरभरा मिक्स व्हेज आहे ते.
मिक्स व्हेज.
हा मिक्स व्हेज आहे ना, मिक्स व्हेज एवढी सोय केली.
हा, वाटाणा हरभरा आणि
वाटाणा हरभरा. आणि सार्थकने मला बघा तुम्हाला सांगतो जेवायला बोलवलं आणि त्याची इच्छा आहे ते जेवा यावं सोमादादाने.
भाजी आहे ना. नाही नव्हतं तयार. भात आणू का मग? जिरा राईस मी थोडं दुपारी केलं तर त्यातलं काढून ठेवलेलं तुमच्यासाठी यातला.
काय काय
तू मी यायचं म्हणून नटला का गे? हे नटला ना, नटला ना, मेकअप ही केली यार ह्याने.
हो, नटून बसलाय की. केलंय केलंय, खूप केलंय.
तर मी येणार मी येणार आहे म्हणून हे नटला.
चार पाच क्रीम.
आणि हे मला म्हणला की नाही हिच्या संग भांडण करत होता, तुझी लिपस्टिक कुठे आहे, <laughs> मला नटू द्या म्हणून. सोमादादा याच्यात
होय,
लिपस्टिक कुठे?
मग आल्यानंतर आम्ही मस्तपैकी समध्यान मिळून फोटो वगैरे काढलं.
रुमाल देणार.
हा कुठे ठेवला?
आणि हे लय किडकिडी घरात बघितल्या समध्या जास्त ही किडकिडी रागीट आणि नाका शेंडव राग आहे हिच्या.
ए पिल्लू इकडे बघ. पिल्लू.
समध्याला समध्याला अरे आणि ती एका शब्दातच बरोबर आहे ना मम्मी.
हो, धमकी देतीस अकॅडमी मधनं, म्हणते की आत्ताच्या आत्ता घ्यायला ये, मी चालत येणार नाही, नाही इथंच राहते म्हणते.
आणि काय दरारा ह्या पोरीचा घरामध्ये बाबा, विशेष खोल लय दरारा तिचा घरामध्ये.
पिल्लू.
आणि हे काय नाही, हे तुम्हाला सांगतो निमताळे हे निवळ तर गेलं बाहेर. हा तुझं काय चलतं का ग?
हा सगळं माझंच चालतं. मी म्हणते पूर्व दिशा.
गप तुझं कोण चलून देतंय काय?
विचार तिला.
हा सपनात
मम्मी मी म्हणजे सगळं चालतं ना ग. हा ना ग, सगळे निर्णय माझे असतात, मी म्हणेल तेच स्वप्नात.
स्वप्नात स्वप्नात.
आणि असलं असं फालतूंचं नाही लक्ष देत.
म्हणजे साक्षात चार माणसात अपमान. प्रेरणा तुझा अपमान,
तुम्ही भांडणच लावत
अपमान सोमादादा पुढं अपमान. अरे बापरे, मी तर म्हणतो हिचा दरारा आहे इथं बारामतीत.
हो मलाच आहे.
ही कशी म्हणते ही जर कोणी ऐकतंय हे म्हणे ती पूर्व दिशा असं.
तुझा आहे त्याला लागं. मग विषय घंटा.
हो हे तर म्हणतोय घंटा. <laughs> आता काय
जाऊ दे, बंद
आता मिटलं बाबा, मला पटलं बाबा हे. सार सार्थक खरं तुझं चलतं?
ते पण म्हणताय घंटा. हो माझं.
सार्थकचं चलतं आमच्या घरात.
काहीच बोलत नाही हा, याचं काय चालत प्रश्नच नाही.
मम्मी तू सांग कुणाचं चालतं घरात? माझं. तिघांमध्ये पप्पाचं. चांगल्या व्यवस्थित निर्णय म्हणजे कुणाचं चालतं? माझं चालतं सगळे कुठले कुठले मोठे मोठे निर्णय घ्यायचे असतील तर सगळं माझं.
घंटा.
हो, तुला किती गाडीच्या बारक्यांचं काही यांचं.
फोनात चलतं.
माझं ना मम्मी. माझं.
आला का मम्मीचं काहीतरी चलू दे. <laughs> मम्मी म्हणे तुमचं चलू द्या, माझं काय आहे का नाही? हा
ही पोरगी सगळ्यावर लय असं हे करते, डिमांड
आरे आणते ना,
असे ती डिमांड करून सगळं मागते जे पाहिजे ते असं.
ही पोरगी लय त्रास देते आणि नुसता जीव नाकीन वान.
आरे आणते, नुसतं डोळ्याने घायल करते.
हा म्हणजे लय अहो बिल्डिंग असं डोक्यावर घेती, बिल्डिंगच अख्खी, म्हणजे सगळ्या बिल्डिंगला आवाज पोचला पाहिजे अशीच ओरडती. मग आवाज ओरडायला लागला ना म्हणजे तिच्या मनासारखं होते असं वाटतं, ओरडाय सुरू करते, भांडण करते सगळ्यांना.
अरे बाप, तुला येत नाही का वरडाय? आणि काय तुझं
किती लावायचं? माझा आवाज तेवढा मोठा, माझा आवाज नाजूक आहे.
हा?
अख्ख्या बिल्डिंग मध्ये सगळ्यांना माहिती आहे ही पोरगी
कसं इज्जत घालवायची आपली? नाही मी ओरडत लय. हो हो हो.
आणि तू तर म्हणले आता माझं सारं चलतं घरामध्ये.
मी सगळं शांततेत सगळं करते. तिला विचारा की शांततेत मला सगळ्या गोष्टी भेटतात. तिला असं कालवा करून शांततेत
होय
कालवा करून भांडून घेते.
का भेटतात? सिन्सिअर आहे ना ती थोडं.
प्रियंका, तुझं काय चलतं बाहेर?
तुमच्या सगळं
ती म्हणते तुमच्यापेक्षा माझं जास्त चलतं. ऐकलं का? बघितलं का? काय आमच्या घरात समजा जास्त दुर्गे मावचं चलतं.
अय्यो
समध्याचा बॉस आमचा दुर्ग्या माव, ह्या दुर्ग्या मावचं चलतं. दुर्ग्या माव म्हणेन ती पूर्व दिशा.
झोपते का तू?
हो हो.
तर बघा मित्रांनो, आज आपल्या तुम्हाला सांगतो
आता तू हात घालशील बाळा कशात तरी. नको ना ग, नको ना ग, नको ना.
अय्यो अय्यो.
गीताताईंनी जेवण करायला बोलवलं आणि आपले एकदम लय जवळचे फॅन आहे, घरातलं घर असल्याने रेग्युलर आपल्याकडे येतात, मी पण त्यांच्याकडे येतो. आणि मस्तपैकी जेवण बनवलंय, तर छान वाटलं.
बरं इथं बस बस. चालत आला का तुम्ही आता?
आणि ह्यांनी पण आता
चल आपण झोपू, चल.
होय.
जेवणासाठी स्पेशल एकदा आमच्याकडे यायचं, आधीमध्ये तर येतच असतात. किरकिर करायचं नाही,
मी किरकिर करतच नाही.
लय तक्रार येतात तुझ्या मायाकडे.
हो मला माहिती पहिली तक्रार कोण करत.
कोण करतं सांग की?
माहिती की मला पण. मी कशाला करू?
तुझं अजून नावच घेतलं नाही कॅमेरा. पहिलं चोराच्या मनात गुंबच
कळालं का कोण करत? मी कशाला करू तक्रार वगैरे काय?
आहे का? अरे ती बाहेर बघत होती ग सार्थकड तिकडं, तो बरं तू हे करायला लागले.
आय बिल्लू.
राधा आपल्या घरात कोणाचं चलतं ग बाळा?
हा
दुर्गाचं काय चालणार, ती बारकी अजून.
ती समजा हिशेब असतो या एटीएम पासनं भाजी मंडई पासनं बँकेतलं समजा व्यवहार ह्याच्याकडे असतात बारकीकडे
होय अय्या बरं आहे मग. चला मग दुर्गाला आपल्याला ठेवून घेऊया.
समजा त्याच्याकडे असतं घेणं देणं लाईट बिल हे ते ते नाव अकाउंट फिकाउंट कांदा खातो काय
मग लयच काम करते दुर्गा. दुर्गा लयच काम करते. होय दुर्गा,
ह्याचा तर काय चलत नाही.
तो आपल्या आपल्या नादात असतोय.
ते काय नाही माझ्या डुरग्याचं सारं चलतंय. चला छान.
तुम्ही काय जेवणच झालाय अजून जेवण नाही झालं.
चला आता समाधानाने भांडणं लावलं
नाही लय माझं थोडं जेवण असतंय, असंच असतंय रोज.
चला आता झालं समाधान लावलं भांडणं
मी गेल्यानंतर तुमच्या ठरवा की घरात कोणाच चलतं काय, कोणाच चलतं काय. एकीमेकीच्या अंगावर जाऊ नका, त्याशिवाय सिद्ध होत नसतं कोणाच चलतंय.
हो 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 हो.
ती पोरगी जाते सगळ्यांच्या अंगावर जाते बघ.
कोण
मी कधी कुठे अंगावर गेली काय?
ती पोरगी
ते दिसतंय मला लगेच ओळखू येतं.
आ का का म्हणते
अरे
काय
दरारा कोणाचा आहे ते
माहिती माझी ताई मला कोणी केली काय केली सगळं.
तोंडात दम आहे नुसतं. हे काय काय
कोंबड्याच्या बाहेर गेलं तिचा आवाज कमी होतो.
होय ग ऐ
माझा फोन कुठे ग?
आणि तू सांगती काय माया नावावर समजा घर केलं आणि काय केलं आणि किती टाका.
कशाला घर वगैरे थोडं राहायचं आता, आपलं लग्न झालं की जायचं.
जाऊ दे सार्थक, तुझं काय म्हणणं आहे? एकदा लाजून दाखव की मग, लाजून दाखव. लाजला अय्यो लाजला लाजला. ओ गो ए दुर्ग्या माग सर माग सर माग सर, बॉस आहे तू आमच्या घरचा. चला ओके बाय.
बसला असं म्हणतोय मागं सर मागं सर.
नाही इज्जत राखतो की ते मी,
बाळा बाळा बाळा
पण त्या बॉसवर कोणाचा विश्वास नाही, कशात पण हात घालते ते. विस्तू धरते, तुला सांगतो चटणी खाते, मिरच्या खाते, काय पण करते, त्यामुळे ते विश्वास नाही.
काय ग?
चला जेवण करतो.
बाय.
काय आणलंय? अ नको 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 नको, झालं माझं माझं झालं
नुसतं रस्सा घेऊन भात खावा तेवढा.
नाही झालंय माझं. तर मित्रांनो मस्तपैकी जेवण झालंय एकदम फुल एकदम टेस्टी, एकदम बाजरी भाकरी असं गावठी जेवण केल्यानं वाटलं.
झालं नाही अजून व्हायचंय.
घरी जिंतीला गेल्यावर ताई पण असंच बनवते, असं जेवल्यानं वाटलं. तर चला आता मस्तपैकी झालंय, आता निघतो आम्ही, बराच टायमिंग झालाय. काय रे काय काय
बस.
तसलंच आहे.
ते खाऊन घ्या की तेवढं भात.
नाही नाही नको नको, आता लय झालंय. प्रियंका बायको कशाला असते, घाल की इथं हात माझ्या.
थोडं तर घ्या.
हा
काय म्हणतात पप्पा, काय म्हणताय?
मी ही खातो, माझं ही जेवढं आहे तेवढं.
बरं ह्यातलं थोडस तर घ्या, यातलं तुमच्या हाताने घ्या
ए हळू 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 बाबा, पाय काय
ती ब थांबा, खातो
थोडं.
ए पाय पाय
खातो.
इथे इथे ठेवते पाणी.
पाय तुझा पाय ग.